आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव म्हणजेच सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला स्वतःच राज्याभिषेक करून घेतला आणि एक सार्वभौम राज्याचा जयघोष केला. कित्येक वर्ष गुलामीत राहिलेल्या मराठी मुलखात नवचैतन्याचा सोहळा पार पडला. राज्याभिषेकावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती हे पद धारण केले.
सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की.
महाराष्ट्र भूमी पावन, महाराष्ट्र भूमी पावन, कोटी वंदन करू नमन संत वीरांच्या भूमीला.
संत वीरांच्या भूमीला, संत वीरांच्या भूमीला,
इथे इतिहास खरा घडला.
नमन त्या पवित्र मातीला जी जी जी, नमन त्या पवित्र मातीला जी जी जी, नमन त्या पवित्र मातीला जी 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 जी.
करीतो कथन ही गाथा, करीतो कथन ही गाथा, ऐका जन आता झुकेल माथा, कीर्ती ही दाही दिशा गाजे,
कीर्ती ही दाही दिशा गाजे, कीर्ती ही दाही दिशा गाजे,
विभूती अति महान साजे.
छत्रपती शिवाजी महाराजे हजी जी, छत्रपती शिवाजी महाराजे हजी जी, छत्रपती शिवाजी महाराजे हजी जी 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 जी.
हो राजे हो जिरदाजी जी जी.
ओ राजे हो जिरदाजी जी जी, ओ राजे हो जिरदाजी जी जी.
राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिरांना कळस, राहिली दारातली तुळस. राजे तुम्ही होता म्हणून भरून राहिले कुंकुवाने सुहासिनींचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ. पण ही सकाळ उजाडण्यापूर्वी होता काळा कुट्ट अंधकार. महाराष्ट्र परकीयांच्या गुलामगिरीच्या जोखडात बांधला होता. यवनांनी हाहाकार मांडला होता. महाराष्ट्राच्या कणाकणातून आवाज चित्कारत होता, आई भवानी दार उघड दार, आम्हा दुर्बलांना तार, कर दुर्जनांचा संहार. अखेर माऊली पावली. राजमाता जिजाऊंच्या पोटी नररत्न जन्माला आला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपानं.
धन्यवीर शहाजी भोसले, धन्यवीर शहाजी भोसले, पिता शोभले शिवाजी राजाले, जिजाबाई माता जन्म देई.
जिजाबाई माता जन्म देई, जिजाबाई माता जन्म देई.
शिवनेरी किल्ल्याच्या ठाई
जन्म शिवरायांचा होई हजी जी, जन्म शिवरायांचा होई हजी जी, जन्म शिवरायांचा होई हजी जी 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 जी.
शके पंधराशे एक्कावन्नास, शके पंधराशे एक्कावन्नास फाल्गुन महिन्यास वद्य तृतीयेस उदय हा सूर्याचा झाला.
उदय हा सूर्याचा झाला, उदय हा सूर्याचा झाला.
भीती भरली हो काळोखाला हा.
मिटवण्या तेज पुंज आला हजी जी जी, मिटवण्या तेज पुंज आला हजी जी, मिटवण्या तेज पुंज आला हजी जी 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 जी.
चंद्राच्या कलेप्रमाणे बाल शिवाजी वाढू लागले. जिजाऊ मातेच्या संस्काराने घडू लागले. माता जिजाबाई त्यांना रामकृष्णाच्या कथा सांगू लागल्या, बहुत कला शिकवू लागल्या. बालराजे मातेस विचारू लागले, हा गनीम हैवान यवन आपल्या मुलखात कसा आला, कोठून आला? जिजाऊ सांगू लागली,
आला यवन हा इथून, आला यवन हा इथून, खैबर खिंडीतून, सिंध जिंकून, दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती,
दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती, दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती.
रक्ताने लाल करून धरती.
गुलाम सर्वांना करती हजी जी जी, गुलाम सर्वांना करती हजी जी जी, गुलाम सर्वांचा करती हजी जी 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 जी.
ते मयूर सिंहासन आहो खुशाल हो भोगुन, देश दख्खन जिंकाया आला गनिम हा इथून. भूमिपुत्रांचे हे मुडदे पडले हो येथे,
पडले हो येथे, पडले हो येथे.
निशाण यवनांचे आसमंती चढले वो येथे.
आजी रजी रजी आजी रजी रजी आजी रजी रजी.
शहाजहान बादशाह दिल्ली तख्ताला, निजामशाही राज्य अहमदनगराला, आदिलशाही मुसलमानी राज्य विजापूरला, कुतुबशाही राज्य यवनांचं गोवळकोंड्याला, साऱ्या हिंदुस्थानभर मुसलमान पसरला. बाटवुनी रयतेला मुसलमान बनवू लागले. गाया चळा चळा कापाया लागले हमरस्त्याला. आया बहिणींचा वाली कुणी नाही उरला. जो तो बोलू लागला हिंदू धर्म बुडाला, हिंदू धर्म बुडाला. बाळ शिवबा खवळला, म्हणाला जिजाऊला, आई लढाई कशी करायची शिकव मला, या देशाचा करीन उद्धार, वचन देतो तुला.
धन्य धन्य माऊली जाण, धन्य धन्य माऊली जाण, जिजाऊ मातेन दिलं शिक्षण, शिकविला भूगोल इतिहास,
शिकविला भूगोल इतिहास, शिकविला भूगोल इतिहास.
घडविले बाळ शिवाजी स.
लागला स्वराज्याचा ध्यास हजी जी जी, लागला स्वराज्याचा ध्यास हजी जी जी, लागला स्वराज्याचा ध्यास हजी जी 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 जी.
जय भवानी वरदेया नरवीरास,
नरवीरास नरवीरास.
रक्षणा निघाला अवतार देव धर्म देश.
आजी रजी रजी आजी रजी रजी.
हो राजे हो जिरदाजी जी जी,
ओ राजे हो जिरदाजी जी जी, ओ राजे हो जिरदाजी जी जी.
वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधले, तोरणागड जिंकले. त्याआधी मुठभर मावळ्यांची साथ घेऊन धर्मप्रेम जागृत करून स्वराज्याची संकल्पना दिली. सह्याद्रीच्या शिखरावर विराजमान असलेल्या भोर येथील श्री स्वयंभू रायरेश्वराच्या शिवालयात सव्वीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस साली हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेची शपथ घेतली.
सह्याद्रीच्या कडे कपारीत शिव मंदिर एक,
शिव मंदिर एक, शिव मंदिर एक.
रायरेश्वर स्वयंभू शिवलिंग हे सुरेख.
रायरेश्वर स्वयंभू शिवलिंग हे सुरेख.
आणा भाका झाल्या सर्वांच्या त्याच्या हो साक्षीने.
त्याच्या हो साक्षीने, त्याच्या हो साक्षीने.
एकजुटीन राहू मिळून कुणा अंतर ना देणे.
एकजुटीन राहू मिळून कुणा अंतर ना देणे.
देशासाठी धर्मासाठी झोकून देऊ उडी.
झोपून देऊळी, झोपून देऊळी.
मावळे आम्ही सारे शिवबांचे हो सवंगडी.
मावळे आम्ही सारे शिवबांचे हो सवंगडी.
अहो राजे हो जिरदाजी जी जी.
हो राजे हो जिरदाजी जी जी, हो राजे हो जिरदाजी जी जी.
हाच तो ऐतिहासिक दिवस जेव्हा हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेची शपथ घेतली गेली. बारा मावळातील कान्होजी जेधे, बाजी पासलकर, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, येसाजी कंक, सूर्याजी काकडे, बापूजी मुदगल, नवसप्रभू गुप्ते, सोनोपंत डबीर ही मंडळी शिवरायांच्या सोबत होती. पुढे सोनेरी अक्षरात इतिहासाची पाने लिहिली गेली. यशवंत, गुणवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत असा रयतेचं रक्षण करणारा जाणता राजा सर्व विश्वात एकमेव झाला.
छत्रपती शिवाजी राजे, छत्रपती शिवाजी राजे दैवत माझे, जगामध्ये साजे, डंका हा कीर्तीचा वाजे.
डंका हा कीर्तीचा वाजे, डंका हा कीर्तीचा वाजे.
मुजरा करी शाहीर हा त्रिवार, करून राजांचा जय जयकार जी जी जी.
करुणी राजांचा जय जयकार जी जी जी, करुणी राजांचा जय जयकार जी जी, करुणी राजांचा जय जयकार जी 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 जी.